बघा, जर चार एक्स वजा आठ भागीला तीन बराबर दोन वाय अधिक सहा तर दोन एक्स वजा तीन वाय बराबर किती? सर लेकरांनो, हा प्रश्न सुद्धा एकचल समीकरणे याच घटकावर आधारित आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये एकाच घटकावर अनेक पद्धतीनं प्रश्न विचारले जातात, जाऊ शकतात. प्रस्तुत प्रश्नाची सोडवण कशी करायची लक्षात घ्या. चार एक्स वजा आठ हे एकटे करा, हे तीन, आता दोन वाय अधिक सहा सोबत गुणिला. ओके, का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला असेल गुणिला मांडावी लागते, म्हणून हे भागीला असलेले तीन या दोन वाय अधिक सहा सोबत गुणिला. चार एक्स वजा आठ बराबर तीन आतील पदाला गुणिला आहेत म्हणून तीन दोन्ही सहा वाय अधिक तीन सख अठरा. ओके, आता ह्या दोन राशी, ही दोन पदं उजवीकडील आणि डावीकडील एकमेकाला भागीला आहेत. याला सिम्प्लिफाय करा, म्हणजे याचं सुलभीकरण, सोपं रूप द्या, एका वाक्यात संक्षिप्त रूपांतरण करा. या दोन पदामध्ये चार, आठ, सहा आणि अठरा ह्या संख्यांचं संक्षिप्त रूपांतरण, सुलभीकरण करणे त्यालाच म्हणतात. अशी एक संख्या की ज्या संख्येनं या चारही संख्यांना भाग जातो, ती संख्या लेकरांनो दोन, बेदोनी चार, बेचूक आठ, बेतिरी सहा आणि बे नम अठरा. म्हणजे इथं दोन गुणीला एक्स, दोन एक्स, इथं हे वजा चिन्ह, हे चार बराबर तीन गुणीला वाय, तीन वाय अधिक हे नऊ. लक्ष द्या, दोन एक्सला एकटं करा, तीन वाय अधिक नऊ कडे जाताना हे वजा चार अधिक चारच्या रूपामध्ये मांडा. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना वजा असेल तर अधिक मांडावी लागते. हा गणितीय गुणधर्म आता लक्षात घ्या. दोन एक्सकडे येताना हे तीन वाय वजा स्वरूपात, समोर हे नऊ अधिक चार, दोन एक्स वजा तीन वाय बराबर ही बेरीज तेरा. प्रश्नामध्ये दोन एक्स वजा तीन वाय बराबर किती असा प्रश्न मित्रांनो, उत्तर तेरा, पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.